मोडनिंब-करकंब रस्त्याचे काम त्वरित चालू करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, मनसे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोजे मोडनिंब अंतर्गत स्टेशन road चा रस्ता हा पूर्णपणे खराब झालेला असून रस्त्यावर मोठे खड्डे पडलेले असल्याने गेली दोन वर्षे झाली तरी कुठल्याही प्रकारची दुरुस्ती केली गेलेली नसून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून दोन वेळा खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला गेला. सध्या नवीन टेंडर होणार असे अधिकाऱ्यांकडून तोंडी माहिती मिळाली असल्याने व तसेच हायब्रिड ॲम्युनिटी या योजनेतून माढा मोडनिंब-करकंब ते वेळापूर असा नवीन सर्वे चालू होणार असल्याचे समजते. त्यामुळे मोडनिंब हे गाव एम एच पासष्ट हायवे व रेल्वे जंक्शनच्या बाजूला असल्यामुळे तसेच मोडनिंब ही मोठी व्यापारपेठ असून गावांतर्गत सदर रस्ता हा तीस मीटर रुंदीचा असून यापैकी मध्यापासून नऊ मीटरचे डांबरीकरण व साईडपट्टी असे हॉटेल माऊली ते जिल्हा परिषद मुलांची शाळा ही लांबी एक पॉईंट दोनशे मीटरचे दुभाजक काम यापूर्वी दोन हजार चौदा साली झालेले आहे. तेथून एक पॉईंट दोनशे ते तीन पॉईंट पाचशे पालखी मार्ग मोडनिंब इथंपर्यंत पाच मीटर, काही ठिकाणी तीन मीटरचा रस्ता सध्या आहे. तरी आता चालूचे जे टेंडर आहे या टेंडरमध्ये हॉटेल माऊली ते जिल्हा परिषद शाळा झिरो ते एक पॉईंट दोनशे ही लांबी पडलेले खड्डे दुरुस्त करून या संपूर्ण road वरती नवीन कार्पेट व साईडपट्टी करून घेण्यात यावी. तसेच एक पॉईंट दोनशे ते पालखी मार्ग तीन पॉईंट पाचशेपर्यंत सर्व रस्ता सात मीटर डांबरीकरण व दोन पॉईंट दोन मीटरची साईडपट्टी करून घेण्यात यावी. तसेच कार्यकारी अभियंता यांनी प्रत्यक्षात भेट देऊन या ठिकाणचे काम करण्यासाठी त्वरित हालचाली करण्यात याव्या. तसेच पालखी मार्ग ते करकंब हद्दीपर्यंत खड्डे बुजवले असून साईडपट्टीचे काम ताबडतोब करून घेण्यात यावे, अशा प्रकारचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून देण्यात आलं आहे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल असा इशाराही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांनी दिलेला आहे.